छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, ज्यांनी शिवरायांना घडवलं त्या जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, अखिल हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. आज शिवजयंतीच्या या सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्राताई पवार, आमचे सहकारी आशिष शेलारजी, शरद सोनवणेजी, विजय घोगरेजी, अतुल बेनकेजी, रितेश देशमुखजी, सत्यशील शेलकरजी, राजेंद्र कुंजीरजी, आशाताई बुचके, श्री सुनील फुलारी, श्री जितेंद्र डुडी, श्री संदीप सिंग गिल, ज्यांना पुरस्कार मिळाला असे डॉक्टर विनोद हांडे, कैलासवासी पंकज वामन, लेफ्टनंट अजिंक्य मेहेर, श्री शिवाजीराव खैरे, सब लेफ्टनंट श्रुतिका ताथवडे, प्रवीण ताथवडे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जगभरातल्या शिवप्रेमींना या शिव शिवजयंतीच्या निमित्ताने अशाच प्रकारे महाराजांचा आशीर्वाद आणि प्रेरणा मिळत राहो अशा प्रकारची प्रार्थना करतो. आपण सगळे जाणतो की छत्रपती शिवराय नसते तर या भारताचा इतिहास जो आज आपण पाहतोय, या भारताचा भूगोल जो आज आपण अनुभवतोय, यापैकी काहीही राहिलं नसतं. खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये या उभ्या हिंदुस्थानामध्ये अनेक राजे आणि राजवाडे मोगलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी काम करत होते, अशा परिस्थितीमध्ये आई जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि घडवताना सांगितलं की तुम्हाला या मराठी मुलकाला, या हिंदुस्थानाला या मोगलांच्या जोखडातनं मुक्त करायचं आहे आणि या ठिकाणी रयतेचं राज्य स्थापित करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीच्या तमाम मावळ्यांना एकत्रित करून एक अशी फौज तयार केली ज्या फौजेने या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वराज्याची स्थापना केली. आणि छत्रपती शिवरायांनी सांगितलं, हे माझं राज्य नाहीये, हे रयतेचं राज्य आहे. तुम्ही जे लढता आहात हे मला राजा बनवण्याकरता लढत नाही, तुम्ही जे लढतात ते देव, देश आणि धर्माकरता लढता आहात. तुम्ही जे लढतात ते सामान्य माणसाला या मोगलांच्या जोखडातनं मुक्त करण्याकरता लढतात. आणि म्हणून एक असं राज्य महाराजांनी स्थापित केलं ज्या ठिकाणी समता होती, ज्या ठिकाणी प्रत्येकाला सन्मान होता, ज्या ठिकाणी अन्याय नव्हता, अत्याचार नव्हता, ज्या ठिकाणी महिला सुरक्षित होत्या, ज्या ठिकाणी शेतकरी समाधानी होता. एक असं राज्य की ज्यांचा राज्यकारभार पाहिल्यानंतर जगभरातले लोक आश्चर्य करतात की एक राजा इतक्या गोष्टी कसं करू शकतात. अशा प्रकारचं साम्राज्य हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला घडवून दाखवलं. शिंदे साहेबांनी सांगितलं कशा पद्धतीनं महाराजांनी या ठिकाणी वेगवेगळ्या व्यवस्था उभ्या केल्या. आणि एवढंच नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हा पहिला राजा होता आमचा राजा की ज्यांनी ओळखलं की आपला पुढचा शत्रू हा समुद्राच्या मार्गाने येणार आहे आणि त्यामुळे जलदुर्ग बांधून आपल्या पश्चिमी किनाऱ्याला संरक्षित करण्याचं काम हे छत्रपती शिवरायांनी केलं. आणि पहिल्यांदा पोर्तुगीजांचा पराभव केल्यानंतर जोपर्यंत छत्रपतींचं शासन होतं तोपर्यंत समुद्री मार्गे येण्याची हिंमत कुठल्याच देशाच्या कुठल्याच आक्रमकांनी त्या ठिकाणी केली नाही. अशा प्रकारचे द्रष्टे आपले छत्रपती शिवराय होते. आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी महाराजांचे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केले आणि जगातल्या सत्तावीस देशांनी एक मताने मतदान करून या ठिकाणी संपूर्ण जगाकरता होय हे जागतिक वारसा स्थळ आहेत अशा प्रकारची मान्यता दिली. आमच्या आशिष शेलारांनी ते प्रमाणपत्र देखील या ठिकाणी घेतलं. त्यामुळे आता आपले शिवराय हे जागतिक होतेच, पण आता जगाने आपल्याला चालावं लागेल. मार्ग आपले शिवरायांचे सगळे सेवा संघाला आश्वस्त करू इच्छितो, आपण जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर आम्ही नीट काम करू आणि दोन हजार तीस साली महाराजांची चारशे वी जन्मशताब्दी, चौथी जन्मशताब्दी ज्यावेळेस आपण साजरी करू त्यावेळी निश्चितपणे अतिशय भव्य जगभर आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देत माझं बोलणं संपवतो. जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि यानंतर आपल्या.